पुन्हा एकदा देवाच्या दर्शनासाठी निघालेला प्रवास काळाने मध्येच थांबवला. श्रद्धा, भक्ती आणि आनंदाने सुरू झालेला प्रवास काही क्षणातच मृत्यूच्या दारात जाऊन थांबला. नेमकं काय घडलं, कुठे घडलं, कसं घडलं आणि एका क्षणात पाच कुटुंबावर दुःखाचा डोंगर कसा कोसळला, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी उमेश इटनारे, आपण पाहता विदर्भ लाईव्ह. मोहोळ तालुक्यातील पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर देवळी पाटीजवळ सतरा जानेवारी रोजी रात्री साधारण साडे अकरा वाजेच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. पनवेल येथून अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांची कार अचानक चालकाच्या ताब्यातून सुटली आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जोरदार आदळली. धडक इतकी भीषण होती की कार रस्त्यापासून तब्बल दहा ते पंधरा फूट अंतरावर झुडपांमध्ये जाऊन अडकली. क्षणात सर्व काही संपलं. देवदर्शनाआधीच मृत्यूने वाट अडवली. या अपघातात पाच भाविकांचा जागीच मृत्यू झाला, तर एका महिलेचा जीव थोडक्यात वाचला असून ती गंभीर जखमी आहे. या अपघातात मरण पावलेल्यांमध्ये माला रवी साळवे वय चाळीस, अर्चना तुकाराम भंडारे वय सत्तेचाळीस, विशाल नरेंद्र भोसले वय एक्केचाळीस, अमर पाटील आणि आनंद माळी यांचा समावेश आहे. तर ज्योती जयदास टाकले वय सदतीस ही महिला गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. झुडपांमध्ये अडकलेली कार पाहून अनेकांचे काळीज थरारून गेलं. काही वेळातच मदत कार्य सुरू करण्यात आलं, मात्र तोपर्यंत पाच जणांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं होतं. श्रद्धेने घराबाहेर पडलेले हे भाविक पुन्हा कधीच आपल्या घरी परतणार नाहीत ही जाणीव परिसरात शोककळा पसरवणारी ठरली आहे. पनवेल परिसरात एकाच वेळी पाच जणांच्या मृत्यूची बातमी पोहोचताच कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हा अपघात नेमका कशामुळे झाला? वाहनाचा वेग किती होता? चालकाला झोपेची झिंग लागली होती का, की काही तांत्रिक बिघाड कारणीभूत ठरला? याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. मात्र या घटनेने पुन्हा एकदा महामार्गावरील सुरक्षेचा गंभीर प्रश्न ऐरणीवर आला आहे. देवाच्या दर्शनासाठी निघालेल्या पाच जणांचा असा दुर्दैवी अंत हा केवळ अपघात नाही, तर प्रत्येक प्रवाशासाठी एक गंभीर इशारा आहे. काही क्षणांची चूक, वेगाचा अतिरेक किंवा दुर्लक्ष अनेक कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. ही होती मोहोळ तालुक्यातील काळीज पिळवटून टाकणारी दुर्घटना. अशाच महत्त्वाच्या आणि सत्य बातम्यांसाठी पाहत रहा विदर्भ लाईव्ह.